पोलंड आणि युक्रेनचा यशस्वी दौरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मायदेशी परतले. त्यापूर्वी आपल्या युक्रेन दौऱ्यामध्ये त्यांनी युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांच्याशी झालेल्या चर्चेमध्ये युक्रेन आणि रशिया यांनी सध्या सुरू असलेल्या संघर्षामध्ये मार्ग शोधायला हवा असं सांगितलं. शांतता प्रस्थापित करण्याच्या सर्व प्रयत्नांमध्ये भारत आवश्यक ते सर्व सहकार्य करायला तयार आहे, असंही पंतप्रधान म्हणाले.
हमारे द्विपक्षीय संबंधों में ऐसी विपरीत कालखंड में भी प्रगति हो रही है और मैं कह सकता हूं कि ऐसे तनावपूर्ण वातावरण में ये प्रगति हम दोनों देशों की मैच्योरिटी को प्रतिबिंबित करती है।
युद्धकाळामध्ये मानवी दृष्टिकोनातून भारतानं युक्रेनला सर्व ती मदत पाठवली. संघर्षाच्या या काळामध्ये भारत युक्रेन संबंध चांगले राहणं दोन्ही देशांच्या परिपक्वतेचं निदर्शक असल्याचंही पंतप्रधान म्हणाले.
लेकर के आया और मेरा मन भरा हुआ है, तब मैं आज आपसे शांति की ओर आगे बढ़ने के मार्ग पर विशेष रूप से चर्चा करना चाहूंगा. एक्सेलेंसी, मैं आपको विश्वास दिलाना चाहता हूं कि शांति के हर प्रयास में भारत अपनी सक्रिय भूमिका निभाने के लिए तैयार है. व्यक्तिगत रूप से मैं भी अगर इसमें कोई योगदान कर सकता हूं तो मैं जरूर करना चाहूंगा. एक मित्र के रूप में मैं आपको विश्वास दिलाता हूं.
पंतप्रधानांच्या या दौऱ्यादरम्यान कृषी, औषध आणि वैद्यकीय सेवा, सांस्कृतिक सहकार्यविषयक सामंजस्य करारांवरती स्वाक्षऱ्या झाल्या. दरम्यान युक्रेन आणि रशिया यांच्यातला संघर्ष समाप्त करण्याच्या जागतिक राजनैतिक प्रयत्नांमध्ये भारत महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतो, असं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. पंतप्रधानांच्या युक्रेन दौऱ्यानंतर ते बोलत होते.